गेले कित्येक महिने मृत्यूचे सापळे बनलेल्या Devlali Bhagur रस्त्यावरील खड्ड्यांच्या निषेधार्थ अखेर नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध फुटला आहे. शनिवारी संतप्त महिलांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध केलाय, तर दुसरीकडे बेल्हात गावच्या सरपंचांनी थेट रस्त्याच्या खड्ड्यांचे श्राद्ध घालत मृत प्रशासनाला श्रद्धांजली वाहण्याचा अनोखा प्रकार केलाय. या आंदोलनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उत्तर महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेल्या भगूरच्या रेणुका मातेचा शारदीय नवरात्रोत्सव अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपलाय. या काळात लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी याच रस्त्याचा वापर करतात. मात्र सध्या या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते हेच कळेनासे झाले. यामुळे रोजचा प्रवास करणाऱ्या नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागत आहे.
कॅम्प भगूर हरिपुष्प अपार्टमेंट इथे राहणारी रहिवासी आहे. देवळाली कॅम्प आणि भगूर या संपूर्ण रस्ता खड्डेमय झालेला आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते तेच काही कळायला मार्ग नाहीये. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची ही मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा. आता आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, आपलं देवी मंदिर हे आता नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. इथे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने तरी किमान स्थानिक प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं ही अशी आमची इच्छा होती, पण अजूनपर्यंत याच्यात काही झालेलं नाही. म्हणून नाईलाजास्तव आम्हाला आज हे पाऊल उचलावं लागलंय.
काही दिवसांपूर्वीच स्थानिक आमदार सरोज अहिरे यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांसोबत या रस्त्याची पाहणी करून केवळ 3 दिवसात दुरुस्तीचे आदेश दिले होते. मात्र आज महिना उलटूनही परिस्थिती जैसे थे आहे. अधिकाऱ्यांनी आमदारांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याने नागरिक अधिकच संतप्त झालाय. अखेर शनिवारी सायंकाळी रेस्ट कॅम्प रोडवरील रेल्वे क्रॉसिंग जवळ महिलांनी एकत्र येत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी संतप्त महिलांनी प्रतिकात्मक आंदोलन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय.
आम्ही इथे जमलेलो आहे कारण की इथे खड्ड्यांचं खूपच मोठं साम्राज्य झालेलं आहे. नीट कोणाला गाडीवरनं जाता येत नाही, बरेच जण गाडीवरनं पडलेले आहेत. इथे आता रेणुका मातेची नवरात्र भरणार आहे, तर त्या निमित्ताने तरी रस्ते व्यवस्थित करतील असं वाटत होतं, पण त्याविषयी अजून काही इथे काहीच तसं काही दिसत नाहीये. दररोज येता जाताना सगळ्यांच्या पाठीदुखीचे वगैरे पण सगळ्यांचे त्रास चालू झालेले आहेत. तर इथल्या लोकप्रतिनिधींनी थोडंसं लक्ष द्यावं. आपल्या रेणुकाचं जे नवरात्र चालू आहे त्याच्यासाठी तरी व्यवस्थित रस्ते करावे असं माझं मत आहे. मागेच थोड्या दिवसापूर्वी आमदारांनी इथे पाहणी केलेली होती, पण त्यानंतरही इथे काही सुधारणा झालेली नाही, दिसली नाहीये आम्हाला. आम्ही इथलेच रहिवासी आहे, येतो जातोय, खूपच त्रास आम्हाला सहन करावा लागतोय.
आणि फुटपाथची पण खूप आवश्यकता आहे. फुटपाथची पण खूप आवश्यकता आहे इथं आम्हाला. हो.
बेलदगाव येथील सरपंचांनी देखील खड्ड्यांमध्ये फुले वाहून, नारळ फोडून मृत प्रशासनाच्या नावाने श्राद्ध घातले. या अनोख्या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आम्ही तक्रारी करून थकलो, अर्ज देऊन थकलो, आता हे प्रशासन जिवंत आहे असे आम्हाला वाटत नाही, म्हणून आम्ही त्यांचे श्राद्ध घालतोय, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
नमस्कार, मी मोहनीश दोंदे, सरपंच बेलदगावान. बेलदगावान या गावात जाणारा हा मुख्य रस्ता असून ह्या मुख्य रस्ता बेलदगावन फाटा ते रेल्वे गेट हा कॅन्टोन्मेंटच्या ताब्यात असल्या कारणाने त्या रस्त्यावर इतके भयानक खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांची डागडुजी करा किंवा रस्ता बनवण्यासाठी मी कॅन्टोन्मेंट प्रशासनाचे शाखा अभियंता श्री पियुष पाटील साहेब यांना गेले 2 हप्ते झाले फोन करतोय, मेसेज करतोय की साहेब, या खड्ड्यांचं काहीतरी करा. या खड्ड्यांमधून रोज शाळेत शाळकरी मुलं असेल, वयोवृद्ध माणसं असेल, जाये करतात. कालच मोठा इन्सिडन्स घडता घडता वाचला. खड्डा इतका मोठा आहे की त्याच्यातून गाड्या चालवणं सुद्धा मुश्किल झालंय. त्याच्यात शाळकरी अनेक मुलं पडले, कोणाच्या कोणाला दुखापत झाली, काय झाली. मात्र कॅन्टोन्मेंट प्रशासन याकडे कुठलंही लक्ष देत नाही. त्यासाठी या गोष्टीला कंटाळून, या खड्ड्यांच्या त्रासाला कंटाळून मी गावाच्या वतीनं आज या खड्ड्यांचं श्राद्ध घातलंय. पितृपक्ष चालू असल्या कारणाने उद्या सर्व पितृ अमावस्या आहे, त्याच्या एक दिवस आधी या खड्ड्यांचं मी श्राद्ध घालून पित्र घालण्याचा प्रयत्न आज मी या ठिकाणी केला आहे. तरी कॅन्टोन्मेंट प्रशासनाला आपल्या मार्फत एक विनंती आहे, साहेब, या गोरगरीब जनतेला हॉस्पिटलचा खर्च झेपवत नाही. रोज मोलमजुरी करून काम करून पोट भरणारी लोक आहे, तरी आपण लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा मी गावाच्या वतीनं त्या खड्ड्यात बसून मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहे. आज गेल्या येत्या 2-3 दिवसात जर याची काही डागडुजी जर झाले नाही तर मी माझ्या गावातले अनेक नागरिकांसोबत या खड्ड्यात बसून, खड्ड्यातील साचलेल्या पाण्यात बसून आंदोलन करील व त्यावेळेस जर मला काही त्रास झाला किंवा काही धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार कॅन्टोन्मेंट प्रशासन राहील.
आमची मुलं बाळं रोज या रस्त्यावरून जीव मुठीत धरून जातात. उत्सव तोंडावर आलाय आणि देवीच्या दर्शनालाही खड्ड्यातून जावं लागतंय. प्रशासन झोपलंय का? आता तरी त्यांनी डोळे उघडावेत, अन्यथा आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा महिलांनी दिलाय. यावेळी आंदोलनात वैशाली जोशी, वैशाली फड, शैलजा शिंपी, सोनाली डाके, सुनीता डेरिंगे, हर्षा भैसारे यांच्यासह प्रहार दिव्यांग संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष जॅकब पिल्ले, माजी सैनिक मुकुंद शंकपाल, प्रकाश ढेरिंगे, हरीश सचदेव, मिलिंद जोशी, अविनाश ढाके आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगूर देवळाली रस्ता हा मागील अनेक दिवसांपासून खराब झालेला आहे, खड्डेमय झालेला आहे. याच्या निषेधात आज महिला देखील रस्त्यावर आलेल्या आहे. आपण काय सांगाल?
हा रस्ता दरवर्षीच रिपेअर केला जातो, पण रिपेअर अगदी टेम्पररी करतात आणि खूप खड्डे असतात, अनेक छोटे मोठे अपघात चालूच असतात आणि ट्रॅफिक पण खूप आहे या रस्त्यावर, कारण लहगतकडे जाणारे, इकडे सिन्नरकडे जाणारे सगळेच लोक या रस्त्याची ये जा करतात. टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स खूप आहेत. पायी चालायला फुटपाथ सुद्धा नाही आहेत. पायी चालणाऱ्यांचा खूपच त्रास आहे. विद्यार्थ्यांच्या इथे शाळा आहेत महत्वाच्या, तर हा रस्ता दुरुस्त व्हावा आणि मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने करावं अशी आमची अपेक्षा आहे. कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, आणखी काही एजन्सी असेल गव्हर्नमेंटच्या, त्यांनी याच्याकडे लक्ष द्यायला हवं.
असं एक वर्षापूर्वी याच नवरात्रीच्या उत्सवाच्या वेळी सगळ्या नागरिकांची समस्या जाणून इथल्या स्थानिक आमदार मॅडमनी मदत केली होती, रस्त्याचं काम पूर्ण केलं होतं. पण आता पण आम्हाला असं वाटलं होतं की या रस्त्याचं काम नवरात्रीच्या अगोदर पूर्ण केलं जाईल, पण त्याची दुरावस्था बघून आणि लोकांना खूप त्रासदायक त्रास सहन करावा लागतो. तर मला प्रशासनाला अशी विनंती करायची आहे की लवकरात लवकर स्वतः लक्ष घालून ह्या रस्त्याचं काम व्यवस्थित करून द्यावं.
आज तुम्ही रस्त्यावर या खड्ड्याच्या निषेधात आले आहात, काय अपेक्षा ठेवता?
अपेक्षा अशी आहे, आम्हाला म्हणजे मजबुरीने रस्त्यावरती या खड्ड्याच्या दुरवस्थेमुळे यावं लागलंय. जर व्यवस्थित पहिला झाला असता तर कुणालाच रस्त्यावरती यायची गरज नव्हती.
हे खड्डे चांगले होईल का आता?
आता अशी अपेक्षा करायला हरकत नाही आणि विनंती पण करून आम्हाला असं वाटतंय की प्रशासन जातीने लक्ष देऊन या खड्ड्याची व्यवस्था लवकरात लवकर पूर्ण करेल. आणि
आज सर्वसामान्य जनता जी आहे ती रस्त्यावर उतरली आहे, प्रशासनाला अक्षरशः विनंती करायची वेळ आलेली आहे, त्याबद्दल काय मत आहे?
खरं विनंती करायची वेळ नको. आम्ही कॅन्टोन्मेंट असो किंवा लोकल इथला जर महसूल व्यवस्थित वेळेवरती जातो तर प्रशासनाने याच्यात जातीने लक्ष देण्यात पाहिजे, दिलं पाहिजे. माझं मिलिंद जोशी, मी माजी सैनिक पण आहे आणि त्रिदल सैनिक सेवाभावी संघटनेचा विशेष सल्लागार आहे.
म्हणजे या एवढ्या दिवस तुम्ही देशाची सेवा केली, आता सर्वसामान्य सेवा देखील.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
हां.